माझं नाव राम चव्हाण, राहणार नांदेड. आज बंजारा समाजाचं आरक्षणबद्दल जे मोर्चा चालू होतं ते सुखरूपपणे पार पडलेलं आहे. आजच्या दिवसाला मोर्चामध्ये कुठल्या प्रती काही झालेलं नाही आहे. पण खरं सांगायचं म्हणजे आज बंजारा समाजाचं जे आरक्षण होतं आमचं, ते आरक्षण बरेच दिवसापासून आमची मागणी चाललेली होती. आमचे तपस्वी धर्मगुरू श्री रामराव महाराज हे पण यांनी मागणीसाठी दिल्लीला हे केलेलं होतं, उपोषण केलेलं होतं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या बंजारा समाजातील नोंदणी पण आहे. बंजारा समाजासाठी बरंच काही बंजारा समाजाने हे केलेलं आहे. बंजारा समाज हा दर्याखोऱ्यामध्ये राहिलेला आहे. बंजारा समाज हा दर्याखोऱ्यामध्ये राहून वस्तीमध्ये काम केलेलं आहे. जंगलामध्ये जंगल तोडून त्या टायमाला त्यांनी शेतीवाडी केलेली आहे. बंजारा समाजाचा खरं नियम म्हणजे तो जंगलामध्ये राहून, आदिवासी भागात राहून आणि तो बंजारा समाज यांचं खाणं पिणं पण एक बरेच प्राणी आणि यांनी यांचं हे होतं खाणं पण सेवन करण्यामध्ये. बंजारा समाजाचा ह्या कारकिर्दीमध्ये बरेच दिवसापासून जे लढा चालू आहे, तर महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री साहेबाला एकच असं हे करा आहे की आम्हाला बंजारा समाजाला एस टीच्या आरक्षणामध्ये समाविष्ट करा, बंजारा समाजाला न्याय द्या, एवढीच आमची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.